ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी.
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहे फर्निचरचा लग्न बस्ता फक्त एकावन्न हजारात.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.
नगर तालुक्यातील पिंपळगाव उज्जैनी येथील एका शाळेत तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीच्या अपहरणाचा प्रयत्न करण्यात आला. तिला शाळेच्या गच्चीवर हातपाय बांधून ठेवण्यात आलं होतं. रुमालानं तिचे तोंडही बांधण्यात आले होते. समोरच मैदानात खेळणाऱ्या मुलांच्या लक्षात हा प्रकार आल्यावर तिची सुटका झाली आहे. दरम्यान या प्रकरणाची एमआयडीसी पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. उज्जैनी माता माध्यमिक विद्यालय इयत्ता आठवीच्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थिनीला अज्ञात व्यक्तीनं हात आणि पाय बांधून तसेच रुमालानं तोंड बांधून शाळेच्या गच्चीवर ठेवलं होतं. पाच ऑगस्ट रोजी दुपारी साडेचार ते चार वाजेच्या दरम्यान ही घटना घडली. शाळेत खेळाचा तास सुरू असताना मुलगी स्वच्छतागृहाकडे गेली असता शाळेच्या संरक्षण भिंतीवरून येऊन अज्ञात इसमानं या विद्यार्थिनीस शाळेच्या गच्चीवर नेऊन बांधून ठेवलं असा अंदाज व्यक्त होत आहे. या मुलीच्या सुटकेचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाल्यामुळे जिल्ह्यात खळबळ उडाली आहे.